होळी आणि धुलिवंदनचा सण विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. मात्र आज परभणी शहरातील शनिवार बाजार येथे श्री रेणुका माता मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धुलिवंदनचा सण महिलांच्या वतीने साजरा करण्यात आला. श्री रेणुका माता संस्थांच्या वतीने चांगला संदेश जावा आणि सामाजिक सलोखा आणि शांतता अबाधित ठेवण्याकरिता या सणाचा आनंद घ्यावा, असे मत श्री रेणुका माता संस्थांच्या वतीने करण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक शीलाताई शेट्टेसह महिला मोठ्या संख्येने रंग उत्सव साजरा करताना दिसून आल्या. यासंबंधी काय प्रतिक्रिया दिली आहे महिला संघटक शीलाताई शेट्टे यांनी, चला पाहूया.
दत्तात्रय शेटे, श्री रेणुका माता मंदिर संस्थापक असून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही असंख्य महिलांनी रंगोत्सव साजरा केला. आणि हा रंगोत्सव म्हणजे हिंदुत्वाचा हिंदू रंगोत्सव सण हा अत्यंत महत्त्वाचा असून आपण सर्वांनी याचप्रमाणे आनंदोत्सव व रंगोत्सव साजरा करावा. सर्व जनतेस रंगोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.